माझं रेखा राजेंद्र नारायणकर मी तुळजापूर तालुका अध्यक्ष आहे आमच्या प्रमुख मागण्या आहेत पंधरा मार्च आणि पाच सप्टेंबरचा जी आर रद्द करावा शासनाने जो जी आर काढून आमच्या शिक्षकांची आमच्या कर्मचारी लोकांची जी हेळसाण केलेली आहे त्यामधून शासनाने आम्हाला सर्वांना न्याय मिळवून द्यावा त्यानंतर पेन्शनचा मुख्य मुद्दा आहे तो शासनाने मान्य करावा आम्हाला ओपीएस ही पेन्शन योजना हवी आहे डीपीएस यूपीएस किंवा एनपीएस या मागण्या मान्य नाही त्यानंतर शिक्षक विराट महामोर्चा जो झालेला आहे सर्व शिक्षक या ठिकाणी आज शाळा बंद करून रोडवर वर उतरलेले आहेत तर शासनाने या सर्वांची दखल घ्यावी आमच्या सर्व शिक्षकांच्या मागण्या मान्य कराव्यात सरकारला आमची सर्व महिलांच्या तर्फे आज दिनांक पंचवीस सप्टेंबर या दिवशी महाराष्ट्रातल्या सर्व शिक्षक संघटनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे काढण्यात आलेले आहेत या मोर्चाचं प्रमुख कारण पंधरा मार्चला एक शासनानं निर्णय घोषित केला आणि त्यानुसार नवीन संच मान्यता त्यांनी सांगितली याच्यामध्ये ग्रामीण भागातल्या ज्या शाळा आहेत या शाळेमध्ये खऱ्या अर्थानं ती जर संच मान्यता चालू केली किंवा लागू केली तर शिक्षकांची अनेक पदे अतिरिक्त होणार आहेत महाराष्ट्रामध्ये जवळजवळ वीस हजार शिक्षक अतिरिक्त होणार आहेत आणि ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना जे महत्वाचं अध्यापनाचं काम आहे त्यासाठी शिक्षक कमी पडणार आहेत दुसरी आमची मागणी आहे की आम्हाला शिकवू द्या कारण आज राज्यातल्या शिक्षकावर वेगवेगळी कामं लावली जातात जवळजवळ एकशे पस्तीस प्रकारची अशैक्षणिक कामं या राज्यातल्या शिक्ष राज्यातल्या शिक्षकांना लावली जातात याच्यामध्ये बी एल ओचं काम असेल जनगणनेचं काम असेल वेगवेगळ्या वेग प्रकारचे सर्वे असतील शालेय पोषण आहारचं काम असेल या अशा कामामुळं त्याचप्रमाणे ऑनलाईनची जी काम आहेत या कामामुळे कामा शिक्षकाला अध्यापनासाठी वेळ मिळत नाही म्हणून आम्हाला शिकू द्या आणि विद्यार्थ्यांना शिकू द्या या पद्धतीची प्रमुख मागणी आहे हा मोर्चा जो आहे हा शिक्षकाच्या प्रश्नासाठी नाही आहे हा मोर्चा प्रामुख्याने विद्यार्थ्याच्या प्रश्नासाठी आहे आणि शाळेच्या प्रश्नासाठी आहे आज सप्टेंबर महिना उजळला आहे आणखी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याला गणवेश शासनाने दिलेला नाही अशा प्रकारच्या शासनाचं जे उदासीन धोरण आहे या उदासीन धोरणाच्या विरोधामध्ये राज्यातला सर्व शिक्षक एकवटलेला आहे आणि आज त्या राज्य संघटनेच्या आदेशाने आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा जिल्ह्यातल्या सगळ्या संघटना या एकवटून आज शासनाचा निषेध करतायत आज पूर्ण जी या मोर्चामध्ये सहभागी आहेत जुटीचा आमच्या मागण्या मान्य करा मोर्चा महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटने गेली दहा वर्षाला संघर्ष करत आलेला आहोत एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर लागलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना जशी तशी जुनी पेन्शन योजना मिळावी यासाठी आम्ही संघर्ष करत आलेलो आहोत केंद्र शासनाने युपीएस लागू केलेले आहे युपीएस आणि जीपीएस आणि एनपीएस ही आम्हाला मान्य नसून सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी